सगळ्यांना बघण्यासाठी गार्डनमध्ये सगळ्यांसाठी आलेले आहेत. पंढरपूरवरून काही जण आलेले आहेत. अजून कुठून आले तुम्ही सगळे? मुंबई या साईडून सगळं आलेले. तुम्हाला काय वाटतं आरक्षणाबद्दल? तर बघा, जिथे लांबपर्यंत नजर जाते ना, जिथे लांबपर्यंत नजर जाते पूर्ण गार्डन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे, कुठे चाललो आहे? वाशी. वाशीला चाललो आहे. वाशीला कशासाठी चाललो आहे? कारण का मराठा आरक्षण चालू आहे आपलं, तर त्यासाठी चाललेलं आहे. म्हणजे टाईम तर नाहीच भेटला आणि आज सुट्टी आहे तशी पण, तर म्हणून आम्ही सगळे चाललो आहे तिकडे. तर तिथून आम्ही पुढचा प्रवास कसा करू, कसं कसं जाणार आहेत आहेत आम्ही दोघं आहेत आणि अजून आमचे सहा पोर मित्र आहेत. तर आता ते स्टेशनवरती, दिघा स्टेशनवरती थांबलेत. आम्ही पण तिथं जाऊ, त्यांना भेटू. आणि दाखव रे कॅप, दाखव आपला. हां, भगव्या टोप्या घेतलेल्या आहेत मस्त सगळ्यांसाठी. आता मस्त भगव्या टोप्या जाऊन तिथं जाऊ. आता ते अजून वाशीलाच आहेत. किती वाजले तरी? बारा वाजले असतील ना? नाही, बारा नाही,
साडे साडे अकरा.
साडे अकरा वाजलेले आहेत, अकरा साडे अकरा झालेले आहेत. आता डायरेक्ट निघू, पहिले वाशीला जाऊ, वाशीला थांबू, मग पुढचा प्रवास. ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नाही बघा, आता सगळे जमलेले आहेत. हे कुठे चालले तरी आपण सगळे?
मोर्चा.
कुठल्या मोर्चा ते तर सांग.
एक मराठा कोटी मराठा.
आता सगळे चालले. आता आम्ही पनवेल आपली वाशी ट्रेन पकडून वाशी स्टेशनला डायरेक्ट, तिथून पुढचा प्रवास पूर्ण बघा. मित्रांनो, आम्ही आता सानपाडा स्टेशनच्या इथं आलोय. जे पी एम सी मार्केट आहे, तिकडे सभा चालू आहे. तर आम्ही तिथं चाललो पहिले. खूप सारा पब्लिक जमा झालेला आहे.
मित्रांनो, इथून पूर्ण ज्या गाड्या आल्या ना, ते गावावरून वेगवेगळ्या साईडवरून सगळ्या गावाला आल्या.
बघा M H fourteen twenty four.
M H twenty four, M H thirteen असे खूप सारे ट्रक आहेत.
चलो मुंबई, चलो मुंबई.
आता इथून बघू सभा चालू आहे की कुठे चालला, तर त्या साईडला जाणार आहे. तिथून पुढचा प्रवास चालू करणार आहे. गाड्या आणल्या नाही कारण का फुल ट्रॅफिक जाम आहे, गाड्या गाड्याला जागा नाही, त्यापेक्षा म्हणलं चालतच जायचं. फुल ट्रॅफिक जाम आहे आता पुढे. वर उभी कर बाजूला. मित्रांनो, सिग्नल बघा पूर्ण जाम करून ठेवलाय. ठाणा ठाण्यावरून. तर मित्रांनो, आपल्याला काही बांधव भेटलेले आहेत, मराठी आरक्षणासाठी आलेले आहेत. पंढरपूरवरून काही जण आलेले आहेत. अजून कुठून आले तुम्ही सगळे? हिंगोली या साईडून सगळं आलेले. तुम्हाला काय वाटतं आरक्षणाबद्दल? थोडी काही
आरक्षण ही सध्या काळाची गरज आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आरक्षणामध्ये मुलांच्या शिक्षणाची फी वगैरे, कारण मराठा समाज सध्या आर्थिकदृष्ट्या पूर्ण ही झालेलं आहे, शेत ही झालेलं आहे. आणि त्याच्यात काय होतंय, शेती कमी झालेली आहे. पहिली शेती जास्त होती म्हणून त्याचा जर हिशोब आता लावणार असेल तर ते शेती आता सध्या शेतकऱ्याला कमी झाली आहे. शेता शेतीला शेतकऱ्याच्या निसर्गाची साथ नसल्यामुळं शेतकरी सध्या अडचणीत आहे आणि त्या मुलांना शिकवण्यासाठी आरक्षण पाहिजे शिक्षणामध्ये वगैरे. राजकारणाची वगैरे आरक्षणाची काही गरज नाही मराठा समाजात.
त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
हे तुम्ही कुठून आलेले आहेत? पंढरपूरवरून आर आरक्षणासाठी इथे खास आलेले आहेत. तर आरक्षण इथून घेऊनच जाणार.
शंभर टक्के.
हे बघा, हे हिंगोलीवरून आलेले, हे पण आरक्षणासाठीच आलेले आहेत. कु- किती दिवस झाले तुम्ही आलेले आहेत?
तीन दिवस झाले आलेले.
तीन दिवस झालेले आलेले आहेत. रात्रीचं झोपणं बिपणं काही नाही, जेवण वगैरे.
रोडवर रोडवर आहेत आम्ही, रोडवर आहेत.
काय वाटतं आरक्षणाबद्दल तुम्हाला?
आरक्षण आम्हाला हक्काचं आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
बरोबर, इथे सगळ्यांना आरक्षण पाहिजे, आरक्षण भेटलंच पाहिजे ना, बरोबर आहे. होऊन जाऊन दे, एकदा एकदा घोषणा होऊन जाऊन दे सगळ्यांकडून. Thank you. मित्रांनो, झेंडा बघा केवढा मोठा आहे.
हे त्या साईडला काढू, त्या साईडला.
मित्रांनो, सगळे लाईव्ह बघतात. म्हणजे सभा पूर्ण तिथं तर पॅक झालेलं आहे. सगळ्यांना बघण्यासाठी गार्डन मध्ये सगळ्यांनी लाईव्ह लावलेलं आहे.
आपण सात दिवसाला देतो, ऑनलाईन फूड डिलिव्हरी करू शकतो.
हा, ये म्हणा तू झोमॅटो चालू.
सरला बिरला दाखव की जरा. सरला दाखव, सरला, आकाशला दाखव.
बघा, जिथे लांबपर्यंत नजर जाते ना, जिथे लांबपर्यंत नजर जाते पूर्ण गाड्याच गाड्या. या साईडला पण पूर्ण गाड्याच गाड्या आहेत. खूप लांब ठिकाणावरून गाड्या आलेल्या आहेत. आता या साईडला महाराजांचा प- पुतळा आहे, तर तिथे I think so सभा चालू आहे. आता पहिले आम्ही तिथे जातो, आता बघू, कारण काय लांबपर्यंत नजर जाते ना तिथपर्यंत नुसते बघा भगवाच दिसतोय, पूर्ण भगवाच दिसतोय.
नाही येत नाही लय ताप आहे. येडले पण ताप कुठे थांबा ना जरा, आधी तुम्ही करा ना म्हणले आता म्हणता बोला बोला.
मित्रांनो, हे बघा ट्रॅक्टर घेऊन आले, गावावरून ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत. वेगवेगळ्या गाड्यात मस्त फुल. कुठली गाडी आहे रे ती? नंबर प्लेट नाही दिसत आहे. आता आम्ही सभेच्या इथं चाललेलो आहे, चालू आहे सभा तिकडे. हे बघा बाईक आहे, बाईक वरती लावलेलं बघा काय. झोपण्यासाठी, राहण्यासाठी, खाण्यासाठी सोय केलेली आहे इकडे. लोक बघा कशी कशी येतात म्हणजे.
कोणी उंची हा?
तुम्ही पटापट बांधून घ्या, अर्धा घंटा लेट लागून द्या, पण सगळी पक्की बांधून घ्या. हो विनोद भाऊ, हो, यु- यांना आवाज द्या हो. अर्धा घंटा लेट लागून द्या, पटापटा बांधून घ्या. साऊंड सिस्टीम हे भोंग्याने काय होणार नाही, आम्हाला माहिती आहे, आमचे भोंगे आमच्या कामापुरते आहेत ते, गाडीवर लावायचे. पटापटा बांधा. आणि मग हे काय, अं, मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय हलायचं नाही, काळजी करू नका. पण जिथले तिथे निर्णय सुद्धा ऐकायचे, पण जिथल्या तिथे निर्णय सुद्धा ऐकायचे, हे संस्कार आपल्यावर आहे. मुंबईला आपण काय आहेत उद्या दिसणार आहे आणखी, पण काय काय घडतंय काय काय नाही हे सुद्धा बारकाईने ऐकलं पाहिजे. नुसताच गोंधळ गप्पा करून चालणार नाही. जातीचं चांगलं करायला आपण मुंबईला आलो, चांगलं करूनच वापस फिरायचे. हा, आता ह्या मार्केट इथून इथून मार्केट एकदम जवळ आहे. सगळेजण जेवण पाणी प्या, तवर आड उतवाल करते बांधतो. ऊन लागत आहे, सावलेलो भरा, थोडा वेळ सावलेलो भरा. मी येऊ का जवळ मग?
मित्रांनो, सगळे लाईव्ह बघतात, म्हणजे सभा पूर्ण तिथं तर पॅक झालेलं आहे. सगळ्यांना बघण्यासाठी गार्डनमध्ये सगळ्यांनी लाईव्ह लावलेलं आहे.
आपण सात दिवस येतो, ऑनलाईन फूड डिलिव्हरी करू शकतो.
हा.
ये म्हणा तू.
झोमॅटो चालू. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बाहेर. क्राऊडमध्ये होतो खूप सारा. जरांगे पाटील असे आमच्या समोरच होते. खूप गर्दी होती आणि उन्हातच होते ना, त्यामुळे असं सकाळपासून काय खाल्लं पण नाही. आता जरा खाणार. हे बघा, सगळे आहे तिकडेच. आता पहिले खातो काहीतरी, नंतरला बघू. दोन वाजता निघणार आहेत, दोन तर वाजलेले आहेत. आता ते किती वाजता निघतात बघू. जर जास्त लेट करत असेल तर आम्ही निघणार नाही इथून, आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. जर लेटला तर निघणार निघणार असेल अर्धा एक तासात तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. ठाण्यातच आलो होता परत, कारण का तिथे अजून ते बसलेले आहेत. त्यांचा निर्णय नाही अजून झाला की मुंबईला निघायचं की नाही. हे बघा, सगळा पब्लिक आपला आलेला आहे परत. तर आता जर ते जाणार असेल मुंबईला तर एक वेळेस आम्ही जाऊ इकडून. तर आरक्षण भेटलं पाहिजे की नाही हे कॅप्शनमध्ये एकदा होऊन जाऊन दे. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आरक्षण भेटलं पाहिजे की नाही भेटलं पाहिजे तर कॅप्शनमध्ये नक्की होऊन जाऊन दे. आणि एक मराठा लाख मराठा होऊन जाऊन दे कॅप्शन.